हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या निरोगी शरीरासाठी रोजच्या जेवणामध्ये प्रोटीनची आवश्यकता योग्य प्रमाणात असायला हवी. परंतु प्रोटीनचा विषय असला की बऱ्याच जणांचा कल हा नॉनव्हेजकडे वळला जातो. पण नॉनव्हेजपेक्षासुद्धा आपल्या कडधान्यांमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात. तर अशीच प्रोटीनयुक्त रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी फारशी तयारी करण्याची गरज नाही, वाटण करण्याची गरज नाही, अगदी झटपट ही आमटी तयार होते. तर इथे मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे, छोटा टोमॅटो कट करून घेतलेला आहे, एक मोठा कांदा मी कट करून घेतलेला आहे, आलं लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून घ्या. त्यामध्ये अर्धा चमचा तेल घ्यायचा आहे, त्यामध्ये चिमूटभर हळद आणि थोडेसे जिरे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यावरती आपण मोड आलेली मटकी परतवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मोड आलेली मटकी जर आपण तेलामध्ये परतवून घेतली तर शिजायला जास्त वेळ लागणार नाही किंवा एक्स्ट्रा आपल्याला शिजवत बसायला लागणार नाही. तर ही मटकी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. नंतर त्याच कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेते. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जिरे घालायचे आणि कढीपत्ता घालायचा आहे. आलं लसूणची पेस्ट घालायची आहे आणि दोन मिनटं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आपल्याला गुलाबी रंगापर्यंत परतवून घ्यायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण इथे मोडाची आमटी बनवणार आहे. नाहीतर दुसऱ्या पद्धतीने सुद्धा आपण कांदा गॅसवरती भाजून, खोबरं थोडंसं भाजून त्याचं एक वेगळं वाटण तयार करून सुद्धा ही रस्सा भाजी खूप छान बनते. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेत ही प्रोसेस खूप मोठी वाटते, त्यामुळे मी डायरेक्ट फोडणीलाच सुरुवात केलेली आहे. कांदा आपला छान परतवून झाला की त्यामध्ये एक मीडियम आकाराचा छोटा टोमॅटो कट करून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा तेलामध्ये छान परतवून घ्यायचा आहे. मोडाच्या आमटीसाठी जास्त टोमॅटोचा वापर करायचा नाही. जास्त टोमॅटोमुळे आमटीची चव बिघडू शकते, त्यामुळे आपल्याला अगदी थोडासा म्हणजे एक छोटा टोमॅटो या आमटीसाठी वापरायचा आहे. टोमॅटो थोडासा विरघळला की त्यामध्ये आपण मसाले ॲड करायचे आहेत. त्यासाठी अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा गोडा मसाला आणि दोन चमचे लाल तिखट घेतलेले आहेत. त्यामध्ये गोडा मसाला नाही वापरला तरीसुद्धा चालेल, परंतु गोडा मसाल्यामुळे आमटीला चव खूप छान येते. तर हे सगळे मसाले तेलामध्ये एखादा मिनिट छान परतवून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते व्यवस्थित भाजले जातील. त्यानंतर थोडंसं पाणी ॲड करून हे मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. मसाले अगदी तेल सुटेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत.
तर ही मोड आलेली मटकीची रस्सा भाजी वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. त्यासाठी वेगवेगळं वाटण बनवलं जातं किंवा मटकी अगोदर कुकरमध्ये शिजवून घेतली जाते. इथे आपण मटकी ही अगोदर शिजवून घेणार नाही किंवा कोणतंही वाटणसुद्धा बनवणार नाही. कोणत्याही वाटणाशिवायसुद्धा ही आमटी खूप छान बनते आणि अगदी पटकन बनते. एखादा मिनिट असं झाकण ठेवून मसाले आपले छान भाजून घ्यायचे आहेत. त्यांना चांगलं तेल सुटतं असं झाकण ठेवल्यामुळं टोमॅटो व्यवस्थित विरघळला जातो. तर तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्यांना छान तेल सुटलेलं आहे. त्यानंतर मी त्यामध्ये थोडंसं अगदी चमचाभर पाणी सोडून अजून थोडंसं मी भाजून घेते. मसाले नेहमी मीडियम गॅसवरतीच भाजून घ्यायचे असतात, त्यामुळे दोन मिनटं वेळ लागतो, पण बाकीची प्रोसेस खूप फास्ट होते. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि भाजून घेतलेले मोड आलेली मटकी घालून घ्यायचे, व्यवस्थित परतवून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला जेवढी आमटी बनवायची आहे म्हणजे जेवढा रस्सा बनवायचा आहे तेवढं पाणी यामध्ये ॲड करायचं आहे. ही आमटी आपल्याला जर जास्त बनवायची असेल तर त्यासाठी आपण शेंगदाण्याचे कूट वापरू शकतो आमटीला दाटसरपणा येण्यासाठी. अगदी थोडीशीच बनवायची असेल तर त्यासाठी शेंगदाण्याचं कूट नाही वापरलं तरी चालतं, तरीसुद्धा आमटीला छान दाटसरपणा येतो. इथे मी तीन ग्लास पाणी ॲड केलेलं आहे, त्यामुळे यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट वापरणार आहे. शेंगदाण्याचं कूट वापरायचं नसेल तर इथे बेसन पिठाचा सुद्धा वापर करू शकतो. चवीपुरतं मीठ घालायचं आणि गॅस फुल करून एक उकळी काढून घ्यायची. मटकी तेलामध्ये परतवून घेतल्यामुळे मटकी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन शिजते. शेंगदाण्याच्या कुटाऐवजी जर बेसनचं पीठ वापरायचं असेल तर एका प्लेटमध्ये दोन चमचे बेसन घेऊन त्यामध्ये पाणी घालून पेस्ट तयार करून घ्यायची आणि त्यानंतर या आमटीमध्ये ती पेस्ट ओतायची. पण कुटामुळे आमटी खूप छान लागते, त्यामुळे मी जास्त करून शेंगदाण्याच्या कुटाचाच वापर करते. एकदा आमटीला उकळी आली की थोडंसं हलवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅस मिडियम करायचा आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला फक्त पाच ते सहा मिनटं ही आमटी उकळवून घ्यायची आहे. त्यामुळे त्याचे शेंगदाण्याचं जे कूट घातलं आहे ते व्यवस्थित शिजून आमटी एकजीव होते. कोणत्याही कडधान्याला आपण घरच्या घरीच मोड आणू शकतो. त्यासाठी काय करावं लागेल की थोडंसं पाणी गरम करून घ्यायचं, त्यामध्ये कडधान्य घालायचं, अगदी दिवसभर भिजत ठेवायचं आणि त्यानंतर रात्री एका सुती कापडमध्ये घट्ट बांधून ठेवायचं. सकाळपर्यंत छान अंकुर येतात, त्याला खूप छान मोड येतात. अशा पद्धतीने घरच्या घरीच आपण कोणत्याही कडधान्याला मोड आणून वापरू शकतो. मोड आलेली कडधान्य आपल्या शरीरासाठी फार उपयुक्त असतात. त्यातून खूप मोठ्या प्रमाणात प्रोटीन्स मिळत असतं. त्यामुळे अशा पद्धतीने कडधान्य रोज किमान आठवड्यातून चार ते पाच वेळा तरी खाल्ले पाहिजेत. तर आजची ही रेसिपी मटकी न शिजवून घेता, कोणतंही वाटण न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीने पण उत्तम अशा चवीची ही रस्साभाजी ची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.